आदिपुरुष आणि नंतर हॉलिवूडच्या ओपनहायमर यातील आक्षेपार्ह संवाद आणि दृश्यानंतर टीकेची झोड उठलेल्या सेन्सॉर बोर्डाने ओ my God 2 ला बरेच दिवस कात्रीत पकडले होते. असं ऐकण्यात आहे की जवळपास 21 ते 30 कट्स OMG 2मध्ये सेन्सॉरने निर्मात्यांना सुचवले आहेत. शिवाय सिनेमाला या कट्स नंतरही ॲडल्ट म्हणजे वयस्क असं सर्टिफिकेट देण्यात आलं आहे. या सर्व गदारोळात काल प्रदर्शनास सज्ज असलेलं सिनेमाचं ट्रेलर एका दुर्दैवी कारणामुळे म्हणजेच कला दिग्दर्शक नितीन देसाई यांच्या आकस्मिक निधनामुळे प्रदर्शित होऊ शकलं नव्हतं, जे आज प्रदर्शित झालं. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. OMG 2 चे ट्रेलर बघितल्यावर माझी पहिली रिॲक्शन आहे व्हेरी स्मार्ट. काय तुम्हाला अपेक्षा व्हेरी गुडची होती का? तशी असणं स्वाभाविक पण आहे, कारण OMG1ला मिळालेले व्यावसायिक यश बघता याही सिनेमाकडून प्रेक्षकांना अपेक्षा आहेतच. आता वळूयात या स्मार्ट ट्रेलरकडे, बोलूयात त्याविषयी. 8 दिवसांवर सिनेमाचं प्रदर्शन येऊन ठेपलं आहे. 11 ऑगस्टला सिनेमा लागतोय, आज 3 तारीख आहे. कथेचा आशय काय आहे आणि नेमकी कोणती चूक पंकज त्रिपाठी यांच्या मुलाच्या हातून घडली आहे यावर काही एक थेट न बोलणारे हे ट्रेलर आहे. आता निर्मात्यांचे हे थेट न बोलणे त्यांचे व्यावसायिक शहाणपण तर दाखवते. शाळेतून लैंगिक शिक्षण मुलांना देण्यात यावे यावर सिनेमाची कथा बेतलेली आहे असे आत्तापर्यंत या सिनेमाबद्दल ऐकण्यात आहे. यावर अधिकृत दुजोरा अजून मिळालेला नाही आहे आणि तो ट्रेलर बघून मिळेल अशी अपेक्षा होती. तर ट्रेलर बघून याचा अंदाज मात्र येतोय. यात मुलाचे वडील जे दाखवले शाळकरी मुलाचे पंकज त्रिपाठी हे कट्टर शिवभक्त दिसत आहेत आणि त्यांच्या मुलाकडून जे काही आक्षेपार्ह कृत्य झालं आहे ते सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि ते झाल्यानंतर त्यांना या संकटातून सोडवण्याकरता स्वतः महादेव, भगवान महादेव आपल्या एका शिवदासाला पाठवतात. कथानकाला असलेली हिंदू धर्माची पार्श्वभूमी असल्याने प्रदर्शनापूर्वी कुठलाही नवीन वाद उफाळून येऊ नये आणि सिनेमाला निदान चांगली ओपनिंग तरी मिळावी या हेतूने या ट्रेलरमधून मूळ घटनेला पूर्णतः वगळण्यात आलंय किंवा त्यावर काही भाष्य करण्याचं टाळलंय असं मला वाटतंय. म्हणून मी सुरुवातीला म्हटले की हे खूप स्मार्ट ट्रेलर आहे. बॅकग्राऊंड म्युझिक, सिनेमाचं संगीत, सिनेमाचे डायलॉग, संवाद, फोटोग्राफी, छायांकन या बाबतीत सिनेमा उजवा आहे असं दिसतंय ट्रेलर बघून. सेक्स एज्युकेशन सारख्या गंभीर विषयाला सुद्धा एका कोर्टरूम ड्रामाद्वारे कॉमेडी अँगल देऊन हलकी फुलकी मांडणी आहे असा फील येतोय ट्रेलर बघून, फील येतोय. पंकज त्रिपाठी केंद्रस्थानी आहेत आणि त्यांच्यासोबत अक्षय कुमार आणि यामी गौतम आहेत.
पटकथा, संवाद आणि दिग्दर्शन अशा चारही बाजू अमित राय यांनी सांभाळल्या आहेत. आता हे अमित राय कोण? 2010 साली एक सिनेमा आला होता रोड टू संगम. या सिनेमा ज्याला जगभरात जवळपास सर्वच फिल्म फेस्टिवल्समधून समीक्षकांची वाहवा मिळाली होती, खूप सारे अवॉर्ड्स मिळाले होते. कमर्शियली हा सिनेमा चालला नाही. तर तो होता अमित राय यांचा दिग्दर्शक म्हणून पहिला अटेम्प्ट होता रोड टू संगम 2010चा. तर मित्रांनो, पहिल्या गदरच्या समोर 2001 साली त्याच दिवशी लगान प्रदर्शित झाला होता आमिर खानचा. आता गदर 2च्या समोर म्हणजे 11 ऑगस्टला त्याच दिवशी OMG 2 प्रदर्शित होतो हे आपण सर्वजण जाणतोच. सनी देओल विरुद्ध अक्षय कुमार असा हा सामना रंगतदार असणार आहे. जब पूरी दुनिया करवट ले रही थी तब हमारा हिंदू सनातन धर्म दौड़ रहा था. हा संवाद तुम्ही आत्ता ट्रेलरमध्ये बघितला असेल. पंकज त्रिपाठींचा तोंडी हा संवाद आहे. हा संवाद तर मला आवडला. ट्रेलर पण उत्सुकता वाढवणारा आहे, पण सिनेमाच्या कथेचा आशय म्हणजे लैंगिक शिक्षण आणि त्याला असलेली हिंदू धर्माची थेट पार्श्वभूमी हे सर्व अमित राय यांनी किती वादग्रस्त पद्धतीने दाखवले आहे किंवा नाही दाखवले ते आता सिनेमा पाहिल्याशिवाय कळणार नाही, कारण यात तर तसं काही लक्षात येत नाही. तर तोपर्यंत काय, श्रावणाचा महिना आहे, हर हर महादेव म्हणूयात. अजून काय मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा OMG 2चा ट्रेलर रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.